कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
खेड तालुक्यातील बिजघर पंचक्रोशीमध्ये बिबट्याने अक्षरशः धुमाकूळ घातलेला आहे. गेल्या दोन वर्षांपासून या भागामध्ये बिबट्याचा वावर मोठ्या प्रमाणात वाढला असून अनेक पाळीव प्राण्यांना, विशेषतः गायींच्या वासरांना आणि कुत्र्यांना त्याने ठार मारलेला आहे. घरांच्या पडवीतून, गोठ्यांमधून आणि अगदी उघड्यावर बांधलेल्या जनावरांवरती बिबट्या राजरोस हल्ले करत आहेत. या गंभीर समस्येकडे वन विभागाचे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप ग्रामस्थ करत आहेत. दुर्गम भागात असल्याचे कारण देत वन विभागाने याकडे गांभीर्याने पाहिलेले नसल्याचे त्यांचे म्हणणे आहे. नुकतेच सौ स्मिता भोसले यांच्या बागेतील सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये बिबट्याचे स्पष्ट छायाचित्र कैद झालेले आहे. हा बिबट्या आदिवासी समाजाच्या घरांजवळून सर्रास फिरत असल्याचे दिसून आले, जिथे लहान मुले उघड्यावरती झोपलेली असतात. दिवसभर काबाडकष्ट करणाऱ्या या नागरिकांच्या सुरक्षेचा प्रश्न गंभीर बनलेला आहे. बिजघर येथील ग्रामस्थ श्री प्रकाश नारायणराव भोसले यांनी वन विभागाला तातडीने लक्ष घालण्याची विनंती केली आहे. जर याकडे दुर्लक्ष झाले तर भविष्यात आणखी गंभीर घटना घडू शकतात अशी भीती व्यक्त होत आहे. वन विभागाने तात्काळ उपाययोजना करून नागरिकांना दिलासा द्यावा अशी मागणी जोर धरू लागली आहे.